Hi, good morning. Radisson Lucknow City Centre इथे आम्ही आता चेकआउट करणार आहोत, पण त्याआधी ब्रेकफास्ट करायचा. तर ब्रेकफास्टसाठी ह्या सगळ्या वस्तू, सॉरी, सगळे छान पदार्थ आहेत, फ्रूट्स आहेत, नट्स आहेत, बरेच काय काय. आणि ट्रेडिशनल ब्रेकफास्ट जो आहे तो आहे, त्यामध्ये छोले आहेत, भटुरे आहेत आणि एक पराठा आहे. सो आम्ही जरा ट्रेडिशनलवर भर देतोय आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी तर आहेच. लखनौ सिटीमधून आता आम्ही बाहेर पडतोय अयोध्येसाठी. हे आहे लखनौचं विधान भवन. Hi, good morning. आज आम्ही निघालोय लखनौकडून अयोध्येकडे. हे डिस्टन्स साधारण 150 किलोमीटरचं आहे आणि 2 ते 2.5 तास लागतील यासाठी. चला आमच्या बरोबर अयोध्येला रामदर्शनाला.
जय श्रीराम.
जय श्रीराम. लखनौ ते अयोध्या हा पूर्वांचल एक्सप्रेसवे आहे. आता आपण हा मोठा राऊंड घेतोय आणि त्यानंतर त्या एक्सप्रेसवेला लागतोय. या जस्ट रोडवर ना आता आम्ही इथे वरती आलो.
युपीचे रस्ते खूप छान आहेत.
युपीचे रस्ते फार सुंदर आहेत. सगळे एक्सप्रेसवे आणि नॉर्मल डांबरी रस्ते ते पण छोटे, तेही अतिशय छान आहेत. हायवेच्या बाजूने ना भात शेती सगळी लावलेली दिसतेय. म्हणजे यांच्या लावण्या काही ठिकाणी अजून चालू आहेत, कारण इथे पाऊस उशिरा पडतो. लांब लांब पर्यंत अशी भाताची शेती दिसते सगळीकडे. लखनौ ते अयोध्या या रोडवर.
इथून अयोध्या हार्डली आता 15 मिनिटावर आहे. आपण लवकरच राम जन्मभूमीत पोहोचतोय. आगे. आम्ही अयोध्येमध्ये UP टुरिझमचं सरयू हॉटेल हे आहे आणि इथे बुकिंग केलं आहे. 101 रूम नंबर आहे. स्पेशियस आहे रूम अगदी. इथे वॉर्डरोब, सामान वगैरे ठेवायला आणि हे वॉशरूम. आणि यांचा जो व्ह्यू आहे, लोकेशन फार युनिक आहे, व्ह्यू फार सुंदर आहे बाहेरचं. हे बघा, हा संपूर्ण घाट आहे इथे. अयोध्येमध्ये शरयू अतिथीगृह म्हणून आहे. हे उत्तर प्रदेश टुरिझमचं आहे, गव्हर्नमेंट अंडर. आणि ही शरयू नदी आहे. अगदी शरयू अतिथीगृहाला लागूनच ही नदी आहे. आम्ही राम मंदिर दर्शनासाठी चाललोय. हॉटेलपासून साधारण ते 2 किलोमीटर आहे.
भक्तिमय वातावरण आहे.
अतिशय मस्त वातावरण आहे, एकदम भक्तिमय.
जय श्रीराम.
जय श्रीराम. संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि आम्ही वाराणसी इथून साधारण 66 किलोमीटर असं दिसतंय. पावसाळी ढग बघा किती छान आलेत आणि हायवे तर मस्तच आहे.
पाऊस सुरू झालाय वाराणसी हायवेवर. अयोध्या वाराणसी रस्त्यावर हा एक ढाबा आहे. इथे आम्ही आता चहा प्यायला थांबलोय. आता आपण आलोय अयोध्येमध्ये दर्शनासाठी. इथून आत जावं लागतं. आपले मोबाईल इथे या ठिकाणी जमा करावे लागतात. खूप मोठा परिसर आहे. पलीकडच्या बाजूला आपल्या चपला सगळ्या जमा करायच्या आहेत आणि मग एंटर व्हायचं आहे आतमध्ये.